हॅलो फ्रेंड्स, मी आहे मोनिका आणि तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे Monika's Home Kitchen. So friends, आता उन्हाळा म्हटलं की वाळवण हे आलेच. तर आपल्यासारख्या खूप साऱ्या गृहिणी हल्ली सांडगे, पापड, कुरडया हे बनवण्याच्या मागे लागल्या असतील. तर आज आपण अशीच एक वाळवणाची रेसिपी बघणार आहोत जिचं नाव आहे poha fingers. तर हे poha fingers बनवायला खूप सोपे आहेत. त्याचबरोबर आपण याच्यासाठी जे साहित्य वापरणार आहोत ते सर्व आपल्या घरामध्ये उपलब्ध असलेले साहित्य आहे. तसेच हे poha fingers लहान मुलांना खूप आवडेल अशी ही रेसिपी आहे. सो जास्त वेळ न घालवता आपण डिरेक्टली कृतीकडे वळूया. So let's get started. पोह्याचे फिंगर्स बनवण्याकरता इथे मी एका मिक्सिंग बाउलमध्ये 2 कप पोहे घेतलेले आहेत. तर टोटल मी इथे 3 कप पोहे घेणार आहे. तर हा आपला जो मेजरिंग कप आहे 200 mlचा, त्या कपाने मी 3 कप पोहे मोजून घेतलेले आहेत. हे आपले नॉर्मल जे जाडे पोहे असतात, जे आपण कांदे पोहे बनवण्याकरिता वापरतो, तेच पोहे आपण इथे वापरणार आहोत. आता आपल्याला हे पोहे 1-2 वेळा व्यवस्थित असे धुवून घ्यायचे आहेत, जेणेकरून याच्यामध्ये जी काही घाण असेल ती निघून जाईल. हे पोहे आपण 2 वेळा व्यवस्थित धुवून घेऊया. हे पोहे आपण 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आता आपण याच्यावरती एक झाकण ठेवून हे पोहे आपल्याला साधारणपणे अर्धा तास ते पाऊण तासापर्यंत भिजत ठेवायचे आहे, जेणेकरून हे छान मऊ होतील. आता टोटल एक पाऊण तास झालेला आहे. आपले पोहे सुद्धा छान असे फुललेले आहेत. आता आपण याच्यामध्ये मसाले घालूया. तर सर्वात प्रथम आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत. त्याचबरोबर 1 चमचाभर जिरे, जिऱ्याचा फ्लेवर याच्यामध्ये खूप मस्त लागतो. थोडासा तिखटपणा येण्यासाठी हिरवी मिरची घेतलेली आहे. इथे मी एक 4 ते 5 हिरव्या मिरच्या बारीक अशा चिरून घेतलेल्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याची मिक्सरमधून पेस्ट सुद्धा करून घेऊ शकता. एक पाव चमचा काळी मिरी पूड घेतलेली आहे.
1 चमचा हा घरगुती काळा मसाला आहे. या काळ्या मसाल्यात सुद्धा याला छान असा फ्लेवर येतो. जर तुम्हाला हिरवी मिरची काळा मसाला नको असेल तर तुम्ही प्युअर आपलं जे लाल तिखट असतं ते सुद्धा ह्याच्यामध्ये वापरू शकता. पण हिरव्या मिरचीची टेस्ट या फिंगर्सना खूप मस्त येते, त्यामुळे मी इथे हिरव्या मिरची वापरलेली आहे. आता याला थोडंसं चटपटीतपणा येण्यासाठी एक अर्धा चमचा मी इथे चाट मसाला घेतलेला आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घालू शकता. आणि सर्वात शेवटी हिरवीगार अशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता आपल्याला हे सर्व पदार्थ व्यवस्थित असे मळून घ्यायचे आहेत, जेणेकरून ह्याचा एक गोळा तयार होईल. जर पोहे जास्त ड्राय वाटत असले तर तुम्ही थोडासा पाण्याचा हपका सुद्धा ह्याच्यावर मारून मग हे मळू शकता. तर हे आपण व्यवस्थित मळून घेऊया. हे आपण व्यवस्थित मळून घेतलेले आहे. आता आपल्याला याच्यामध्ये बाइंडिंग करता थोडेसे एक अर्धा कप तांदळाचे पीठ घालायचे आहे. याच्यामुळे हे खूप छान असे क्रिस्पी होतात, त्याचबरोबर याला एक बाइंडिंग सुद्धा येते. स्वतः हे सुद्धा आपण पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे मळत असताना हे थोडेसे ड्राय वाटले तरी आपण याच्यामध्ये थोडे थोडे पाणी घालून पुन्हा हे छान असे मऊसूत मळून घ्यायचे आहे. कारण पोहे आणि तांदळाचे पीठ असल्यामुळे हे जास्तीत जास्त पाणी ओढून घेते किंवा शोषून घेते, त्यामुळे पाणी थोडे आपल्याला बघून बघून घालायचे आहे. जास्त पण मऊ असं मळायचं नाहीये, जसं आपण चकलीचे पीठ मळतो त्याप्रमाणे हे आपल्याला पीठ ठेवायचे आहे. आता हे आपण व्यवस्थित मळून घेऊया. आता आपले हे मिश्रण व्यवस्थित मळून झालेले आहे. आता आपण याच्यावरती एक प्लेट ठेवून हे मिश्रण साधारणपणे एक 10 ते 15 मिनिटे आपण सेट होण्याकरता ठेवून देऊया, जेणेकरून याच्यामध्ये आपण जे मसाले वापरले आहेत ते मसाले या पोह्यांसोबत व्यवस्थित मिक्सअप होतील व त्याचा फ्लेवर त्या पोह्यांमध्ये उतरेल. त्यामुळे आपण हे 10 मिनिटांसाठी सेट होण्याकरता ठेवून देऊया.
टोटल 10 मिनिटे झालेली आहेत. आता आपण थोडासा पाण्याचा हात लावून घेऊया व याचा एक असा आपण गोळा घेणार आहोत. असा आपल्याला लांबट याचा गोळा बनवायचा आहे व आपला जो चकलीचा साचा असतो, ज्याला ही अशा प्रकारची पात असते, ते घेणार आहोत व याच्यामध्ये आपण हा गोळा ठेवूया. व आता आपण याला वरून व्यवस्थित असे लॉक करून घेऊया व आता आपण याचे फिंगर्स पाडणार आहोत. फिंगर्स बनवण्याकरता इथे मी एक अशा प्रकारचे मोठे ताट घेतलेले आहे. याला मी तेल वगैरे लावलेले नाहीये. आपण डिरेक्टली याच्यावरती या फिंगर्स घालणार आहोत. हे अशा पद्धतीने आपल्याला हे छोट्या छोट्या फिंगर्स याच्यावरती टाकायचे आहेत. व्यवस्थित असे हे फिंगर्स पडतात. हे फिंगर्स सुकायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही. एका दिवसात हे सुकले जातात. तुम्ही याला फॅन खाली सुद्धा सुकवू शकता. तर हे अशा प्रकारे फिंगर्स आपण घालून घेऊया. अशा प्रकारे आपले इथे हे पोह्याचे फिंगर्स बनवून तयार झालेले आहेत. हे आता आपण 1 ते 2 दिवस उन्हामध्ये वाळवून घेणार आहोत. याला वाळायला जास्त टाइम लागत नाही. तुम्ही हे फॅन खाली सुद्धा वाळवू शकता. तर आता आपण हे वाळण्यासाठी ठेवून देऊया. तर अशा प्रकारे आपण हे जे पोह्याचे फिंगर्स आहेत त्याला 2 दिवस ऊन लावलेले होते. हे तुम्ही बघू शकता, खूप छान असे वाळलेले आहे. माझा जो चकलीचा साचा होता तो थोडासा बारीक ह्याचा होता, त्यामुळे ह्या बारीक स्ट्रिप्स पडलेल्या आहेत. तुम्ही ते बघू शकता. तुमचा जर साचा मोठा असेल तर या थोड्याशा थिकनेसला जाड होतील. आता आपण या ज्या पोह्याचे फिंगर्स आहेत त्या तळून बघूया कशा होतात. इथे आपण एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेले होते. तेल व्यवस्थित आपले तापलेले आहे. आता आपण या स्ट्रिप्स याच्यामध्ये फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही ते बघू शकता, खूप छान असं हे लगेच फ्राय होतं, त्याचबरोबर खूप कुरकुरीत सुद्धा होतात.
अशा प्रकारे आपण सर्व याचे फिंगर्स आहेत ते तळून घेऊया. अशा पद्धतीने आपले poha fingers बनवून तयार झालेले आहेत. हे आपले वाळवलेले poha fingers, त्याचबरोबर आपण हे तळून सुद्धा घेतलेले आहेत. यातलं एक मी तुम्हाला खाऊन दाखवते, खूप मस्त आणि कुरकुरीत होतं हे. खूपच टेस्टी झालेलं आहे. यंदाच्या वाळवणामध्ये तुम्ही याची सुद्धा भर घालू शकता. तुमच्या लहान मुलांना खूप आवडेल ही रेसिपी. सो तुम्ही नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर माझं चॅनल Monika's Home Kitchenला सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.